दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं पूर्ण नाव काय?
राजू तानबाजी तेलहांडे.
राजू तानबाजी तेलांडे. थोडं जोरात बोलाल. गाव कोणतं आहे?
Hinganghat.
गाव Hinganghat, तालुका Hinganghat, जिल्हा वर्धा.
Hinganghat, वर्धा.
मोबाईल नंबर काय आपला?
9511607169.
951160 71 69.
71 69.
बल राजू भाऊ, मला हे सांगा की आपण हल्ली ज्या प्लॉटमध्ये आहोत ते कसल्या प्रकारचं पीक आहे?
सोयाबीन.
सोयाबीन. आपण राजू भाऊच्या शेतामध्ये आलो सोयाबीन या पिकामध्ये. मला हे सांगा राजू भाऊ की आपल्या सोयाबीनवरती नेमका त्रास कशाचा होता?
त्रास म्हणजे सोयाबीन लहान होतं आणि ब्रँचेस वगैरे काही केली नव्हती सोयाबीन.
अच्छा, सोयाबीन लहान होतं, थोडं जोरात बोलाल. सोयाबीन लहान होतं, ब्रांचेस नव्हती केली, आणखी वाढ नव्हती येत.
आणखी वाढ नव्हती होत सोयाबीन.
आणखी आता जसं आपण पाहतो की फ्लॉवरिंग वगैरे दिसत आहे, तर फ्लॉवरिंग वगैरे होतं की नाही होतं?
नव्हती तेव्हा.
अच्छा, म्हणजे सोयाबीन फ्लॉवरिंगवर पण नव्हती आणि हाईट पण नव्हती आली, ब्रांचिंग पण काही म्हणजे असं पॅक काही झालं नव्हतं असं म्हणायचं आहे.
हां.
तर मलाही सांगा राजूभाऊ, आता तर आपण प्लॉटमध्ये आहोत, तर इथं तर आपल्याला चांगले चर्र फुलं बी दिसत आहे. अजून दुसरी गोष्ट अंतर बी पॅक झालं आहे आणि काय म्हणते त्याला वाढ पण झाली आहे. तर मला हे सांगा की याच्यावरती तुम्ही नेमकं कसल्या प्रकारचं औषध फवारणी केलं?
<coughs> ते आपल्या Hinganghatमध्ये साई गणेशा कृषी केंद्रामधून त्यांनी औषध दिलं मला.
अच्छा.
1550 रुपयाचं, 20 पंपाचं.
अच्छा. अच्छा.
ते फवारणी केलं यावर.
अच्छा, म्हणजे तुम्हाला Shri Sai Ganesha krushi kendra Hinganghatवाल्यांनी 20 पंपासाठी 1550 रुपयाचं 20 पंपासाठी औषध दिलं.
हा.
ते औषध दिल्याच्या नंतर त्याच्यामध्ये काय झालं मग?
त्यांच्यामध्ये वाढी चांगली झाली, फुटवे काढले आणि नंतर पूर्ण पॅक झाला आता.
अच्छा, म्हणजे वाढ पण झाली, फुटवे पण निघले आणि फ्लॉवरिंग पण आलं.
फ्लॉवरिंग.
तर मला हे सांगा, जसं राजू भाऊ आता फ्लॉवरिंग तर आहे, मला हे सांगा की फ्लॉवरिंग जसं आलेलं आहे झाडावरती, तर फ्लॉवरिंग असं गळ वगैरे झाली आहे का?
नाही नाही, फुलगळ वगैरे नाही झाली.
अच्छा, तर आज फवारणी करून किती दिवस झाले?
फवारणी करून 7-8 दिवस झालेले आहे.
अच्छा, म्हणजे तुमच्या फवारणीला आज म्हणजे आपला 7 ते 8 दिवस झालेले आहे. तर आता जसं राजूभाऊ बाकी पण शेतकऱ्याचे सोयाबीन आहे, त्याच्यावर बी फुलं नाही, कोणाचे वाढले नाही, कोणाचे दाटले नाही, तर त्यांनी फवारणी करायला पाहिजे की नाही पाहिजे?
नाही, आवश्यक करायला पाहिजे.
आवश्यक करायला पाहिजे.
हां.
आणखी मला हे सांगा राजूभाऊ की बाकी जसं आता तुम्ही आता खूप याच्या आधी औषधी फवारणी केली असेल, पण तुम्हाला साई गणेश कृषी केंद्राबद्दल असं म्हणजे चांगलेपणा का वाटला? म्हणजे तुम्ही जसं आता दुकानात गेले तर काय म्हणजे काय कशा प्रकारे म्हणजे ते औषध वगैरे देते किंवा त्यांचं मॅनेजमेंट तुम्हाला कसं वाटलं, काय वाटलं, हे सांगा मला.
काही नाही, त्यांच्याकडे गेलं पहिले ते पोझिशन विचारते पिकाची, बराबर विचारते ते आणि नंतर ते सांगते काय हे मारा लागते म्हणून.
अच्छा. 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 अच्छा, म्हणजे तुम्ही बाकी दुकानात गेला तर काही विचारत नाही?
आणि नाही नाही नाही, आपल्यालाच म्हणा लागते हे दे, हे दे, ते दे.
अच्छा. अच्छा, म्हणजे श्री साई गणेश कृषी केंद्रामध्ये गेल्यानंतर तुम्हाला म्हणजे असे औषध डायरेक्ट काही काढून देत नाही, तुम्हाला आधी म्हणजे विचारते की आपल्या झाडाची हाईट काय आहे, किती दिवस झाले, काय झाले, हे म्हणजे सगळी डिटेल घेते, त्यानंतर तुम्हाला औषध देते.
हा. नाही. हा. हा.
तर राजूभाऊ मला हे सांगा, त्यांचे जे कृषी केंद्राचे जे रिझल्ट आहे ते एकदम फास्ट आहे की म्हणजे एकदम लेट आहे?
नाही, फास्ट आहे त्यांची.
किती दिवसापासून रिझल्ट त्याचे भेटणं चालू होऊन जाते?
पाचव्या सहाव्या दिवशीच रिझल्ट त्यांचा.
पाचव्या सहाव्या दिवसापासून म्हणजे बिलकुल म्हणजे रिझल्ट भेटून जाते.
हा.
ठीक आहे. आणि जसं राजू भाऊ, आता खूप शेतकरी म्हणते की औषध महाग आहे किंवा काही आहे, तर दादा तुम्हाला जे साई गणेशावाल्यांनी जे दिलं तुम्हाला आता फ्लॉवरिंगसाठी, फुलासाठी, तर ते औषध महाग आहे की स्वस्त आहे?
हा. नाही, महाग नाही. बरं, स्वस्तच आहे औषध ते 20
काहून तर आता 1550 रुपयामध्ये 20 पंप म्हटलं तर काही जास्त हे नाही आहे.
70 रुपयेच पंप पडला आणि पडला ना.
70 रुपये पर पंप म्हटलं. ठीक आहे, धन्यवाद.